मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि सर्व बहिणींना 4500 रुपये तसेच आज सकाळी 27 सप्टेंबरपासून 1500 रुपये देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु लाडकी बहीण योजना यासाठी 10 लाख बहिणी ह्या अपात्र ठरलेल्या आहेत आणि यामुळे तिसरा हप्ता रखडलेला आहे. काय आहे सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. तर पहा, 25 सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना 3000 रुपये मिळाले होते, त्यांना आता 1500 मिळत आहेत आणि ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना 4500 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु अजूनही अशा लाखो बहिणी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये अद्यापही अजून एकही रुपया आलेला नाही आणि त्या यासाठी अत्यंत वाट बघत आहेत. आणि हे सुरू असतानाच आता शासनाकडून अशी घोषणा करण्यात आलेली आहे की या योजनेसाठी 10 लाख महिला म्हणजे 10 लाख बहिणी या पात्र ठरलेल्या आहेत. तर आता प्रश्न पडलेला आहे की या 10 लाख बहिणी ज्या पात्र ठरलेल्या आहेत त्यांना पुन्हा पात्रता मिळेल का, किंवा या परत फॉर्म भरण्यासाठी पात्र ठरतील का, किंवा यांना कोणत्या महिन्याचे पैसे मिळतील किंवा मिळणारच नाहीत. तर आपण पाहूया पुढे व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. त्याच्या अगोदर तुम्हाला पैसे आले आहेत का ते कमेंटद्वारे सांगा. ज्यांना आले त्यांनी किती आले ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना नाही आले त्यांनी देखील कमेंटद्वारे सांगा. तर त्याच्यावरती आपण नक्कीच काहीतरी व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याचं शंकांचं निरसन होईल. तर पाहूया, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. आपल्या सर्वांनाच हे माहिती आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख देखील सर्वांना आता माहीत आहे, 30 सप्टेंबर आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. दरवर्षी 18,000 रुपये देखील मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ करण्यात येणार आहे. म्हणजे पहा, 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ केलेलीच आहे. त्यामुळे ज्यांचे अर्ज राहिलेले आहेत त्यांनी पटकन भरून घ्या. 30 तारखेपर्यंत तुम्हाला मुदत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 2.4 कोटी महिलांनी अर्ज केले आहेत असं महिला व बाल विकास विभागाने सांगितलेलं आहे. या योजनेत जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा यासाठी ही मुदतवाढ करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. ही मुदतवाढ ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाढवली जाऊ शकते. म्हणजे पहा, 30 सप्टेंबरची आता शेवटची तारीख सांगितलेली आहे फॉर्म भरण्यासाठी. त्याच्यामुळे महिलांनी जरी 30 सप्टेंबरला किंवा 29 तारखेला जरी तुम्ही फॉर्म भरला तरी तुम्हाला याचे 3 हप्ते ऑक्टोबरमध्ये मिळतील. त्याच्यामुळे 30 तारखेपर्यंतच फॉर्म भरण्याची मुदत आहे आणि आता फॉर्म नको भरायला असं करू नका. जरी तुम्ही 29 आणि 30 तारखेला जरी फॉर्म भरला तरी त्याचे तुम्हाला एकत्रित हप्ते ऑक्टोबरमध्ये मिळून जातील. त्याच्यामुळे फॉर्म भरायचा राहिलेला आहे त्यांनी पटकन भरून घ्या. ज्यांचे eKYC राहिलेलं आहे त्यांनी करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, ज्याच्यामुळे तुम्हाला सर्व बहिणींप्रमाणे लाभ मिळेल. आणि पाहू शकता, सप्टेंबर महिन्यानंतर देखील सर्व बहिणींना लाभ मिळावा म्हणून ऑक्टोबरपर्यंत कदाचित मुदत वाढवली जाऊ शकते.
तर पहा, ज्या महिला आता 10 लाख महिला अपात्र आहेत त्यांनी काय करायचं आहे, तर तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे नारी शक्ती ॲपवरती, तर त्या ठिकाणी जाऊन तुमचं डॉक्युमेंटेशन क्लिअर आहे का ते पाहायचं आहे. तर काही चुका असतील त्या सुधारवायच्या आहेत आणि परत फॉर्म रिसबमिट करायचा आहे, जेणेकरून तुम्ही नंतरच्या पडताळणीत देखील पात्र ठरू शकता. तर पुढे वाचूया. लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्याची तारीख सप्टेंबर अखेरपर्यंत होती. यामध्ये आतापर्यंत 2.5 कोटी अर्ज आलेले आहेत. त्यापैकी 2.4 कोटी अर्ज मंजूर झाले. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही उपक्रम देखील राबवलेले आहेत. पाहू शकता 2.5 कोटी अर्ज आलेत, परंतु 2.4 कोटी अर्ज मंजूर झालेले आहेत. म्हणजे बाकीचे उरलेले जे आहेत ते अपात्र आहेत. म्हणून प्रत्येक महिलेने आपलं जे फॉर्म भरलेलं आहे ते स्टेटस चेक करायचं आहे. नामंजूर असाल तर कोणत्या कारणामुळे आपण नामंजूर झालेलो आहोत किंवा जे स्टेटस आहे, डॉक्युमेंटेशन आहे ते पाहायचं आहे. त्या निकषामध्ये आपण बसत नाही असं कोणतं डॉक्युमेंट ॲड केलेलं आहे का हे देखील चेक करायचं आहे. आणि तुम्ही फॉर्म काही चुका झाल्या असेल तर त्या सुधारून परत फॉर्म रिसबमिट करू शकता, जेणेकरून तुम्ही या योजनेसाठी परत एकदा पात्र ठरू शकता. तर जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा म्हणून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शासनाने उपक्रम देखील राबवलेले आहेत. म्हणजे जसे की DBT enable काही महिलांनी केलं नव्हतं, आधार सीडिंग केलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना कळतच नव्हतं की कशामुळे आपले नेमके पैसे अडकलेले आहेत. तर यासाठी देखील शासनाद्वारे उपक्रम राबवले गेले. तर ज्या महिलांचं अजूनही आधार सीडिंग किंवा eKYC राहिले त्यांनी पटकन करून घ्या. आता पहा पुढे, टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत 2.5 कोटी महिला या योजनेचा लाभ घेतील. म्हणजे बघा, टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तपत्राने असं सांगितले की सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत 2.5 कोटी महिला योजनेचा म्हणजे सर्वच महिला लाभ घेतील अशी आशा सरकारला आहे. मागील 10 दिवस राबवण्यात येणाऱ्या उपक्रमामुळे अर्ज वाढत असल्याचं दिसत आहे. म्हणजे पहा, सरकारने वेगवेगळ्या जिल्हा स्तरावर उपक्रम राबवल्यामुळे eKYC किंवा आधार सीडिंगसाठी लोकांना जागृत केल्यामुळे अर्जाची संख्या आता वाढत आहे असं या ठिकाणी म्हटलं जात आहे. ज्या उमेदवारांच्या अर्जात काही समस्या असेल, असे बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. पाहू शकता, बँक अकाउंट आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला याचे पैसे अजिबात मिळणार नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापलं स्टेटस चेक करा, NPCI गुगलवर टाका आणि आपला आधार कार्ड कोणत्या बँकेशी कनेक्ट आहे ते चेक करा. पुण्यात आतापर्यंत सर्वाधिक अर्ज करण्यात आले आहे. पुण्यात 18 लाख महिलांनी अर्ज केले आहेत. पहा, एकट्या पुण्यातले अर्ज आहेत 18 लाख. तर त्यानंतर नाशिकमध्ये 14 लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत, ठाण्यामध्ये 12 लाख तर नागपूरमध्ये 10 लाख महिलांनी या योजनेकरता अर्ज केलेले आहेत. पहा, लाडकी बहिणीसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून एवढ्या संख्येने अर्ज करण्यात आलेले आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिसरा हप्ता 29 सप्टेंबर रोजी येणार आहे.
जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते एकत्रितपणे आले होते. त्यानंतर आता हा हप्ता लवकरच महिलांना मिळणार आहे. या योजनेत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ होणार की नाही याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. म्हणजे पहा, मुदत 30 सप्टेंबरपर्यंतच आहे, कदाचित ऑक्टोबरपर्यंत वाढवली जाऊ शकते, परंतु आता सध्या तरी 30 सप्टेंबरपर्यंतच अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे. तर तुम्ही आधार सीडिंग केलं, eKYC केलेलं आहे, सर्व डॉक्युमेंटेशन क्लिअर आहे आणि तरीही तुम्हाला पैसे आलेले नाहीत तर तुम्ही ऑक्टोबरपर्यंत वाट पाहू शकता. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील तुम्हाला पैसे आलेले नाहीत तर असं समजून जा की तुम्ही अपात्र आहात आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. पहा, 2.5 कोटी अर्ज आले होते, त्यातील 2.4 कोटीच अर्ज पात्र ठरलेले आहेत. म्हणजे 10 लाख महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत आणि त्याच कारणामुळे तुम्हाला पैसे येत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे तिथलं कृपया स्टेटस चेक करा, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, आधार सीडिंग, eKYC परत चेक करा आणि तुमचा मोबाईल देखील रजिस्टर आहे का नाही बँकमध्ये ते चेक करा. आणि हे सर्व चेक करून देखील तुम्हाला जर ऑक्टोबर महिन्यात देखील पैसे आलेले नाही तर तुम्ही अपात्र आहात असं समजा. तर काही शंका असल्यास आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. भेटूया अशाच अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.